माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. मंदिर बांधलं बांधलं रातम रात, मंदिर बांधलं बांधलं रातम रात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातम रात, रामप्रभूची पाहत होते वाट. पुण्यात सोनार बोलवा ग, रामाला सिंहासन घडवा ग. पुण्यात सोनार बोलवा ग, रामाला सिंहासन घडवा ग. रामराज्यात सोहळा करू छान, रामराज्याचा सोहळा करू छान. रामभूमीचे पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातम रात, मंदिर बांधलं बांधलं रातम रात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, रामाला दागिने घडवा ग. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, रामाला दागिने घडवा ग. का रामाच्या कानात कुंडल छान, रामाच्या कानात कुंडल दिसे छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातम रात, मंदिर बांधलं बांधलं रातम रात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. दिल्लीचा माळी बोलवा ग, हारफुले मंदिर सजवा ग. दिल्लीचा माळी बोलवा ग, हारफुलांनी मंदिर सजवा ग. रामप्रभूची मूर्ती किती छान, रामप्रभूची मूर्ती किती छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातम रात, मंदिर बांधलं बांधलं रातम रात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. ढोल ताशांच्या गजरात आनंद मावेना गगनात, ढोल ताशांच्या गजरात आनंद मावेना गगनात. राम आले हो अयोध्येत, राम आले हो आले अयोध्येत. रूपदेवाचे सुंदर किती छान, रूपदेवाचे सुंदर किती छान. रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. मंदिर बांधलं बांधलं रातम रात, मंदिर बांधलं बांधलं रातम रात, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट, रामप्रभूची पाहत होते वाट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.